कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय पवारसाहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आपण सगळे जमलेलो आहोत. मला फक्त एकच क्लॅरिफिकेशन द्यायचं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये 3.5 खासदार आहेत. एक बारामती, शिरूर, पुणे शहर आणि मावळचा काही भाग हा पुणे जिल्ह्यात येतो. त्याच्यामुळे हा मोठा जिल्हा आहे आणि या मोठ्या जिल्ह्यामध्ये 3.5 तालुके आहेत आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघासाठी तिकीट मागितलेलं आहे. त्याच्यामुळे बारामती, हो, पुण्यामध्ये तो मतदारसंघ मोठा आहे. मतदारसंघ आंबवणे नावाचं जे गाव आहे जिथे MB valley सुरू होते, मग पहिला म्हणा किंवा शेवट म्हणा, मुळशी तालुका सरळ तुम्ही आंबवणेतून चढत वरती आला ते हिंजवडी, हिंजवडीपासून सरळ खडकवासला, पुढे भोर वेल्हा आणि मग सातारा जिल्हा जिथे सुरू होतो किंवा आपला जिल्हा संपतो ती आपली बॉर्डर. तिकडून इथून आला की पूर्ण पुण्याचा हा संपूर्ण खडकवासला, हवेली, दौंड तो भाग आणि तिथून परत फिरला तर इंदापूर, बारामती, पुरंदर, पुरंदरवरनं परत हवेली, असा आपला हा मतदारसंघ मोठा मतदारसंघ. यावेळेस 23 लाख मतदार याची नोंदणी झालेली आहे. साधारण 50-60% मतदान हे लोकसभेला होतं. प्रत्येक विधानसभेला जास्त, ग्रामपंचायतीला त्याच्याहून जास्त, ते 80% 90%पर्यंत. पण साधारण या देशामध्ये लोकसभेच्या इलेक्शनला 50 ते 60% मतदान असं होतं. आणि अर्थातच 7 मेला बारामती लोकसभा मतदारसंघाचं तिसऱ्या टप्प्यामध्ये आपलं मतदान आहे. आणि आता शेवटी मी आता कॅन्डिडेट आहे आणि उमेदवाराला जिथे संधी मिळेल, एक असू दे किंवा लाख असू दे, तो एकाला पण सोडत नाही की बाबा आम्हाला मतदान करा. त्याच्यामुळे एवढे लोक बघितल्यावर तर मला मोह आवरणं अशक्य आहे. म्हणजे मी आले स्वाभिमानी या व्यापारी महासंघाला शुभेच्छा देण्यासाठी, पण शेवटी कुठून तरी आपली तुतारी सुरुवातीला वाजलीच पाहिजे हा माझा आग्रह आहे. कारण कुठल्याही शुभ कामाचा जी सुरुवात असते ती तुतारी वाजूनच होते. मग लग्न कार्य असू दे, नवीन संघटनेची सुरुवात असू दे, ऑफिसचं ओपनिंग असू दे, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा युद्ध केलं ना, त्याची ही सुरुवात ही तुतारी वाजवूनच केली होती. त्याच्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस याचं आपल्या राजकारणात, समाजकारणात एक खूप वेगळं आणि संस्कारांमध्येही खूप वेगळं महत्त्व आहे. आणि मी याला शुभ संदेश समजते. लोकांना असं बऱ्याच वेळा वाटतं की आता काय, आता काय, आता काय बी काय नाही, आता एकदा निर्णय घेतला, आता एकदा वेळेस कोणीतरी आपल्याकडून काढून घेतलं, किती दिवस रडत बसायचं. आणि माझ्या आत्यांचं स्टेटमेंट तुम्ही ऐकलं असेल की आदरणीय पवार साहेबांनी सरोज पाटलांना सांगितलं की शारदाबाई पवारांनी आपल्याला रडायला नाही, आपल्याला लढायला शिकवलंय. त्याच्यामुळे आता ठीक आहे, झालं गेलं, it's okay. मागितलं असतं तर प्रेमाने सगळं दिलंही असतं, कारण काय कुणालाही काही देण्यामध्ये जी मजा आहे ती घेण्यामध्ये नाही हो. पण ठीक आहे, आता एक नवीन पक्ष, पण माझा माझ्या पांडुरंगावर फार विश्वास आहे. मी रामकृष्ण हरिवाली आहे, त्याच्यामुळे माझ्या पांडुरंगाच्या मनात काहीतरी होतं की त्यांनी सगळी एवढी बघा इतके वर्ष राजकारण चाललंय ह्या देशात, एवढी इलेक्शन झाली, एवढी चिन्ह झाली, तुतारीवाला माणूसच माझ्या नशिबात कसा होता बघा. याच्या मागे नियतीच्या मनात काहीतरी असेल आणि शुभ कार्याची ही सुरुवात आहे. जसं तुमचा स्वाभिमान आहे तसा माझाही एक स्वाभिमान आहे. मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे आणि कोणी आदराने प्रेमाने काही मागितलं तर ते आपण देणाऱ्या ही आपली संस्कृती आहे. पण जर दमदाटीने कोणीतरी काढून घेतलं तर मग इच्छा असेल तरी देणार नाही. आणि तुमचा जसा स्वाभिमान आहे तसाच माझा मराठी स्वाभिमान आहे. माझी लढाई इथे कुणाशीही नाही आणि मी हे वारंवार म्हणले, माझी लढाई अशा अदृश्य शक्तीबरोबर आहे जी आज महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं पाप हे करते, हा माझा त्यांच्यावर आरोप आहे. आणि आपण भारतीय आधी आहोत आणि मराठी आहोत हे मी जाणते, पण भारत आणि केंद्र सरकार म्हणजे मोठा भाऊ आणि राज्य सगळी म्हणजे छोटा भाऊ. पण तुम्ही अदृश्य शक्ती मोठा भाऊ असला म्हणून छोट्या भावावर अन्याय करायचा हा अधिकार किंवा आपली संस्कृती नाही. राज्य आणि केंद्र यांनी एकामेकाची मदत करूनच देश पुढे जातो. आता एवढ्या मोठ्या स्कीम्स होतात, केंद्र सरकारमधून निर्णय होतात, त्याची अंमलबजावणी राज्यच करतं. आता तुमचंच बघा, आपण व्यापाऱ्यांबद्दल बोलतोय, आपण GST बद्दल बोलू. आता GSTचं बिल हे कोणी आणलं तर GSTचं बिल हे काँग्रेस पक्षाचा कॉन्सेप्ट आहे. काँग्रेस पक्षाने GSTची स्थापना केली. आदरणीय पवारसाहेब त्या कॅबिनेटमध्ये होतो जेव्हा निर्णय झाला आणि 2014 साली आपलं सरकार गेलं. आपलं सरकार गेल्यानंतर यांनी अंमलबजावणी त्या GSTची केली आणि GSTची अंमलबजावणी करत असताना आमचा GSTला अजिबात विरोध नव्हता. आम्ही GSTचं मतदान हे भारतीय जनता पक्षाबरोबर केलं, कारण का आम्ही GST आम्हाला मान्य होती, पण ज्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी झाली, त्याचाच आम्हाला प्रॉब्लेम. GSTचा कॉन्सेप्ट काय? One tax one nation. आता आज या मध्ये ते आपल्या ह्याचं दुकान आहे ना, साडीचं दुकान, दियाच्या शेजारी पुढे डावीकडे, काय त्याचं नाव, आपलं पेठेत नाही का? नाही नाही, त्या दुकानाचं नाव काय? नितीन, आपण गेलो होतो पहिल्या वेळेस, ते मी पार्लमेंटमध्ये बोलले त्या संवेदच्या दुकानात मी जेव्हा गेले होते तेव्हा संवेदच्या दुकानाबद्दल मी आवर्जून पार्लमेंटमध्ये का बोलले होते, कारण का मी सगळी बाजारपेठ माझ्या लोकसभा मतदारसंघात दर बजेटच्या आधी फिरते. बजेटच्या आधी का फिरते की गरीब व्यापाऱ्यांचं काय मत आहे ते आम्ही बजेटच्या आमच्या भाषणांमध्ये बोलतो. आता तुम्हाला दोन उदाहरणं देते. मागच्या वर्षी मी भोरला फिरत होते आणि भोरला दौरा करत असताना GSTमध्ये हिरव्या मिरचीला एक GST आणि लाल मिरचीला एक GST असा निर्णय होता. हे हास्यास्पद आहे. आता हिरव्या मिरचीला एक आणि लाल मिरचीला एक असं कसं होऊ शकतं? मग ते आम्ही बदलून घेतलं. त्याच्यानंतर यावर्षी जेव्हा मी संवित दुकानात गेले होते तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की साडीला फ्लॅट 5% आहे आणि पुरुषांच्या कपड्याला 1000 रुपयापर्यंत 5% आहे आणि 1001 रुपये झाला की GST 12% लागतं. आता जर साडीला 5% फ्लॅट रेट तुम्ही केला आहे तर पुरुषांच्या कपड्यांना पण तुम्ही फ्लॅट एक रेट का राहत नाही, ही त्यांची मागणी आहे. आता लोकप्रतिनिधीचं काय काम आहे की व्यापाऱ्यांकडून सगळा फीडबॅक घेणे, सत्तेत असू दे किंवा विरोधात, तुमचा आवाज म्हणून आम्ही दिल्लीला जातो आणि म्हणून हे GSTचे इश्यूज आम्ही तिथे मांडले पाहिजेत. आता मसाल्यांवरचा GST हा वेगळा, तांदळावर GST वेगळा. शेतकऱ्यांना म्हणतात आम्ही टॅक्स घालत नाही, पण GST इतका आता सगळ्या खर्चावर लागलेला आहे की शेती परवडण्यासाठी झाली आहे GSTमुळे. पण मग ह्या सगळ्याचं जे स्ट्रक्चर आहे, हे स्ट्रक्चरचा अभ्यास लोकप्रतिनिधी करून आम्ही बजेटमध्ये भाषणं करतो. त्यामुळे व्यापाऱ्यांसाठी GSTच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. फॉर्म भरायला नंतर करेक्टिव्ह मेजरचा ऑप्शनच नाही आहे. म्हणजे एकदा फॉर्म जरी चुकीचा भरला तर त्याला डायरेक्ट त्याला जास्तच टॅक्स येतो, त्याला करेक्ट करता येत नाही फॉर्म. हा कुठला नियम? किंवा टॅक्स भरताना faceless is the worst, म्हणजे सगळ्यात वाईट. मी असं म्हणत नाही की सरकारचा हेतू वाईट असेल. कुठे गेले ते BJPचे?
इथे बसलाय. हां, ते मी अजिबात माझं म्हणणं नाही आणि मी हे पार्लमेंटमध्ये बोललेले की माझं अजिबात असं म्हणत नाही की भारतीय जनता पक्षाच्या वित्तमंत्र्याला इच्छा असेल की काहीतरी चुकीचं व्हावं, त्यांची इच्छा असेल की ही आयडिया चांगली आहे, पण फेसलेसनी मला विचाराल तर जास्त त्रास झालाय का सोपं झालंय मला तुम्ही सांगा. फेसलेस टॅक्सेशन हा एक मोठा प्रॉब्लेम होऊन बसलाय आणि त्याच्यामुळे आज जे व्यापारी आहेत, ज्या व्यापाऱ्यांनीच 2014मध्ये ह्या सरकारला साथ दिली, तोच व्यापारी आज म्हणतो की बापरे आमच्या अडचणी वाढल्या. होतं ते बरं होतं. बऱ्याच वेळा काय होतं, जे ग्रामपंचायतीत असतात ना त्यांना कॉर्पोरेशनमध्ये जायचं असतं, त्यांना वाटतं कॉर्पोरेशन खूप चांगलं, कॉर्पोरेशनमध्ये गेल्यावर म्हणतात नको बाबा ते कॉर्पोरेशन ती होती ती ग्रामपंचायत बरी होती. तसंच या टॅक्सेशनचं झालं, ते होतं तेच बरं होतं, 2-4 फॉर्म कमी जास्त होते, पण या ऑनलाईनमुळे प्रचंड व्यापाऱ्यांना त्रासच वाढला आहे, काही कमी झालेला नाही. त्यामुळे ह्या सगळ्या व्यापाऱ्यांचे प्रश्न, माझी अपेक्षा आहे की ह्या स्वाभिमानी व्यापारी महासंघाने तुमचे टॅक्सेशनचे इश्यूज असतील, तुमचे काही पाण्याचे असतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, एखादा ब्रिज होतो, मी तुम्हाला दौंडचं उदाहरण देते, इंदापूरचं देते, नवीन नॅशनल हायवे झाला, तिथली 50-50 दुकानं उद्ध्वस्त झाली, कारण का ब्रिज वरून गेला, जे दळणवळण खाली थांबत होतं ते थांबतच नाही आता. आता मग ब्रिज करायचा का नाही, का तो काय तिथे करायला पाहिजे होतं, हे सगळं पॉलिसी मेकिंगला, ह्याच्यात व्यापाऱ्यांचा खूप मोठा रोल आहे. आणि जो पॉलिसी मेकर असतो, जो निर्णय प्रक्रियेत असतो, तो फक्त इन्फ्रास्ट्रक्चर करत नाही. इन्फ्रास्ट्रक्चर तुमच्यासाठी आहे, तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरसाठी नाही आहात. ती रस्ता आणि गाडी तुमच्या सोयीसाठी आहे, ती तेच फक्त सुंदर दिसण्यासाठी नाही आहे. त्यामुळे या सगळ्याचा व्यापाऱ्यांचा खूप मोठा रोल या सगळ्या प्रक्रियेत असला पाहिजे. व्यापाऱ्याची ही जी देश कशावरनं चालतो, तो इकॉनॉमीवरनं चालतो. देशात व्यापारपेठ चालली चालली तर देश पुढे चांगला चालतो. आणि मी जेव्हा बारामतीत फिरत होते तेव्हा अनेक व्यापारी मला सांगत होते की ह्यावेळीस दुष्काळाची परिस्थिती आहे, आमचा जेवढा माल विकत होत होते तेवढा आता खपत नाही आहे, कारण का हमी भाव मिळत नाही. सगळं एकामेकाशी इंटरकनेक्टेड आहे बघा. आता एखाद्या वेळेस 2 रुपये पेट्रोल डिझेल कमी झाले, ते बटन दाबल्यावर किती पटकन वाढेल हे मला तुम्हाला सांगायला नको. सिलेंडरचा भाव बरोबर ह्याच महिला दिनीला कसा कमी झाला, दरवर्षी 10 वर्ष महिला दिन होतो, का नाही कमी झाला? मला त्यांच्यावर उगाच टीका करायची नाही, पण जे खरं आहे ते कोणीतरी बोललं पाहिजे. महागाई, बेरोजगारी किती वाढली, एवढा मोठा तो महानमो रोजगार आहेत नाही ते सगळे पत्रकार, त्यांनीच कव्हर केला होता. त्या महानमो रोजगारामध्ये यांनीच लिहिलं होतं 43,000, करेक्ट, 43,000 नोकऱ्या यांनीच सांगितल्या. पॅन्डॉल किती कोटी रुपयाचा यांनीच मला माहिती दिली. आणि त्यातून किती नोकऱ्या झाला महानमो रोजगारमध्ये? 10,000. हा माझा नंबर नाही आहे, पत्रकारांचा नंबर आहे. मग 33,000 नोकऱ्या कुठे गेल्या? तुम्ही 43,000 नोकऱ्या होण्या म्हणले की नाही? पेपरमध्ये सगळ्यांनीच वाचलं, मी पण तसंच वाचलं. मी उत्साहाने गेले, चला चला 40,000 लोकांना 43 नोकऱ्या मिळणार, चला जाऊया. काय झालं तिथे सगळ्यांनी पाहिलं.
10,000च्या फक्त नोकऱ्या झाल्या आणि त्या 10,000 नोकऱ्या 8 मे पर्यंत आहेत का हे परत चेक करा, कारण का परमनंट एक पण नाही झाली त्याच्यातली. 10,000 अप्रेंटिसशिपच्या नोकऱ्या झालेल्या आहेत. मग एवढा खर्च करून फिर आपल्या पदरात काय पडलं? कार्यक्रम झाला, ह्यांना चांगलं काम मिळालं, ह्यांना दिवसभर ब्रेकिंग न्यूज मिळाली, आपल्या पदरात काय मिळालं? त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा, नोकऱ्या, बेरोजगारी, व्यापाराचा फार गांभीर्याने विचार केला पाहिजे. कुठलंही सरकार जेव्हा काम करतं तेव्हा त्याला इकॉनॉमी म्हणजे शेती आणि व्यवसाय ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करूनच देश पुढे जातो. आणि फक्त रेकॉर्ड GST collection म्हणजे यश नाही. तेवढं राजकारण, तेवढं इकॉनॉमिक्स मला पण कळतं, त्याला काय फायनान्स एक्सपर्ट होण्याची गरज नाही. रेकॉर्ड कलेक्शन का झालेलं आहे? कारण का महागाईच तेवढी वाढली आहे, कन्झम्पशन कमी झालं आहे. छोट्या छोट्या गोष्टी होतो. मी म्हणजे व्यापारी, तुम्हाला मलापेक्षा जास्त इकॉनॉमिक्स कळतं. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्या व्यापाऱ्यांनी आज जे तुम्ही हे स्वाभिमानी व्यापारी महासंघ सुरू केलेला आहे त्याचा माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. अतिशय चांगला पारदर्शक कारभार ज्याच्यात सगळ्यांचा मान सन्मान होईल, त्याच्यात आपण सगळ्यांनी आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून व्यापाऱ्यांसाठी काहीतरी चांगलं कसं या भागात उभं करता येईल आणि एक रोल मॉडेल तुम्ही तयार करा जो बाकीच्या राज्यात त्याची अंमलबजावणी करता येईल, असा महासंघ इथे उभा करा. कारण का नेहमी राज्यामध्ये जे जे मोठे सामाजिक परिवर्तनं झाली आहेत ती तुमच्या आणि माझ्या बारामतीत झालेली आहेत आणि त्याची उदाहरणं आम्ही आमच्या भाषणात दिल्लीमध्ये देतो. मला अनेक वेळा चिडवतात की सुप्रियाचं भाषण म्हणजे महाराष्ट्र मॉडेल नाही तर बारामती मॉडेल असतं. अर्थातच आम्हाला अभिमान आहे त्याचा. आणि तुम्ही सगळ्यांनी जी साथ इतके वर्ष आदरणीय पवार साहेब मला एका विश्वासाच्या नात्याने दिली, तुमच्या आशीर्वादाने दिल्लीमध्ये तुमचे आभार मानले पाहिजेत, कारण का तुमचं सरकार आहे. ह्यांच्या सरकारने गेले 10 वर्ष माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स म्हणून तिथे माझा सगळा सोयरा नाही मला मार्क द्यायला, माझा सगळा सोयरा आहे पण त्याला मार्क द्यायचा अधिकार नाही आहे. पण त्यांनी या सगळ्या पार्लमेंटमध्ये भारतीय जनता पक्षाचे तिथे मंत्री आहेत ते मार्क देतात आणि त्यांच्यामध्ये देशामध्ये सुप्रिया सुळेचा खासदार म्हणून पहिला नंबर आलाय, हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. आणि तुमच्या आशीर्वादाने द्रौपदी महामहिम द्रौपदी मुर्मू या देशाच्या राष्ट्रपतींनी तुमच्या या लेकीचा सत्कार केला. तो या लेकीचा सत्कार नव्हता, तो बारामतीकरांचा मान सन्मान होता. त्याच्यामुळे जे बक्षीस मला पार्लमेंटमध्ये तुमच्या आशीर्वादामुळे संधी मिळाली त्याचं सोनं करण्याचा एक प्रांजळ प्रयत्न मी केलेला आहे. तुमचे आशीर्वाद असेच माझ्या मागे खंबीरपणे उभे राहो एवढीच तुम्हाला विनम्र विनंती करते. आणि ह्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जे काही फॉलोअप करायला लागेल ते जसं मी करत राहिले तसंच करत राहीन एवढीच आपल्याला ग्वाही देते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.